आपल्याकडे श्रीमंत कोणाला म्हणतात? उभ्याने जेवतो श्रीमंत, हायवेला जेवतो श्रीमंत, भारीतला ब्रँड पेतो श्रीमंत, आणि गरीब लुटितो श्रीमंत. आपल्याकडे श्रीमंताची व्याख्या काय? ज्याच्याकडे लय पैसा पण वागून नालायक पण टॉप. किती कमवा, इस्टेट लिहून घ्या कोणाला लागली तर माणसाची टोटल इस्टेट पावशेर सुतळी, आतपाव गुलाल, साडेतीन बांबू, एक रुपये, एक मडकं, अडीच मन सरपण, दीड किलो मुरमुरे, दोन हार, एक काड्याची पेटी, एक अगरबत्तीचा पुडा, मुठभर तांदूळ. टोटल बिल दोनशे बत्तीस रुपये पस्तीस पैसे, जीएसटी धरून दोनशे चाळीस. अजून कोणता श्रीमंत बंगल्यावर जाळला नाही का? लय मोठा बंगला आहे पेटवा. एक वाक्य सांगा, ज्याच्या आईच्या गालावर हसू आहे, ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे तो श्रीमंत.